नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात C News चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
मिरज रेल्वे जंक्शनमध्ये रेल निवृत्त कर्मचाऱ्यांचा रेल रोको, आंदोलक आणि पोलिसांच्या जोरदार झटापट, स्टेशन बाहेर कर्मचाऱ्यांचे ठिय्या आंदोलन. अंगणवाडी सेविकांचे बेमुदत आंदोलन सुरूच, राज्य सरकारचा खरडा भाकरी खाऊन निषेध. अंगणवाडी सेविका पाठोपाठ सरपंच ग्रामसेवकांसह शासकीय कर्मचाऱ्यांचे आंदोलन, जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन तीव्र करण्याचा इशारा.